हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे, शौर्य, धैर्य आणि स्वाभिमानाची जाज्वल्य ज्योत पेटवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ज्यांच्या नावाने छाती अभिमानाने फुगते, ज्यांच्या विचारांनी रक्तात ज्वाला पेटते, अशा शिवरायांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. शिवरायांचा आदर्श, स्वराज्याचा संस्कार आणि पराक्रमाची प्रेरणा आपल्या प्रत्येकाच्या जीवनात नांदो, हीच शिवजयंतीची मंगलकामना. स्वाभिमान, धैर्य आणि धर्मरक्षणाचा संदेश देणाऱ्या शिवरायांच्या स्मरणाने प्रत्येक मराठी मन आजही दिमाखात उभं राहतं. जय शिवराय. धुळे शहरात आज शिवभक्तीचा जल्लोष पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी भव्य मिरवणूक काढली. आकर्षक शिवजन्म देखावे आणि पारंपरिक वेशभूषा लक्षवेधी ठरली. ढोल ताशांच्या गजरात परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमला. कार्यक्रमाला कुणालजी रोहिदास पाटील आणि चिमणराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी शिवचरित्राचे प्रेरणादायी विचार मांडले. विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध सहभागाने कार्यक्रमाला वेगळंच वैभव लाभलं. शिवरायांच्या आदर्शाचा वारसा जपण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. देशप्रेम, शौर्य आणि स्वाभिमानाचा संदेश देणारी ही मिरवणूक ठरली. शहरवासियांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत सोहळा गाजवला. शिवजयंती उत्सवाने धुळे शहर भगव्या रंगात न्हाऊन निघाले. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे, शौर्य, धैर्य आणि स्वाभिमानाची जाज्वल्य ज्योत पेटवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ज्यांच्या नावाने छाती अभिमानाने फुगते, ज्यांच्या विचारांनी रक्तात ज्वाला पेटते, अशा शिवरायांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. शिवरायांचा आदर्श, स्वराज्याचा संस्कार आणि पराक्रमाची प्रेरणा आपल्या प्रत्येकाच्या जीवनात नांदो, हीच शिवजयंतीची मंगलकामना. स्वाभिमान, धैर्य आणि धर्मरक्षणाचा संदेश देणाऱ्या शिवरायांच्या स्मरणाने प्रत्येक मराठी मन आजही दिमाखात उभं राहतं. जय शिवराय. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर दोंडाईचा येथे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिषेक करून फुलहार अर्पण करण्यात आले. शिवप्रेमी नागरिकांनी सामूहिक अभिवादन करून महाराजांना मानवंदना दिली. कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष श्रावण तात्या अहिरे यांनी श्रीफळ वाहून अभिवादन केले. हरिभक्त परायण रामचंद्र महाराज यांच्या उपस्थितीत वातावरण शिवमय झाले होते. कार्यक्रमात रवींद्र पाटील, हेमराज नाना पाटील, वसंत नाना कोळी उपस्थित होते. पत्रकार प्रभाकर आडगाळे, गोपाल कोळी, सदाशिव भलकार सहभागी झाले होते. प्रकाश पाटील, परमेश्वर माळी, ॲडव्होकेट पंकज पाटोळे यांनीही यावेळी हजेरी लावली. छगन बागुल, अमित पवार, निंबा माळी, दादाभाई इंदवे उपस्थित होते. तुकाराम माळी, समाधान धनगर यांचाही सहभाग होता. संध्याकाळी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. सूत्रसंचालन समाधान धनगर यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रम उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे, शौर्य, धैर्य आणि स्वाभिमानाची जाज्वल्य ज्योत पेटवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ज्यांच्या नावाने छाती अभिमानाने फुगते, ज्यांच्या विचारांनी रक्तात ज्वाला पेटते, अशा शिवरायांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. शिवरायांचा आदर्श, स्वराज्याचा संस्कार आणि पराक्रमाची प्रेरणा आपल्या प्रत्येकाच्या जीवनात नांदो, हीच शिवजयंतीची मंगलकामना. स्वाभिमान, धैर्य आणि धर्मरक्षणाचा संदेश देणाऱ्या शिवरायांच्या स्मरणाने प्रत्येक मराठी मन आजही दिमाखात उभं राहतं. जय शिवराय. दोंडाईचा येथे हस्ती कॉपरेटिव्ह बँकेच्या वतीने मंत्री जयकुमार रावल, सौ नयनकुमार रावल यांच्या भव्य सत्कार सोहळा पार पडला. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथील बोधवाणी सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगराध्यक्षा तसेच नगरसेवक व नगरसेविकांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मंत्री जयकुमार रावल यांचा सत्कार हस्ती बँकेचे अध्यक्ष कैलास जैन यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रवीण माळी यांचा सपत्नीक सत्कारही यावेळी करण्यात आला. कार्यक्रमास डॉक्टर बापूसाहेब देशमुख, नगराध्यक्ष सौ पूजाताई खडसे, कृष्णाभाऊ नगराळे यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश जैन यांनी केले, तर आभार प्रदर्शनही त्यांनीच केले. अध्यक्षीय भाषणात मंत्री जयकुमार रावल म्हणाले, दोंडाईचा शहर अधिक सुंदर, सुसज्ज करण्याचा आमचा संकल्प आहे. भविष्यात दोंडाईचा येथे एकाच छताखाली सर्व शासकीय व प्रशासकीय कार्यालय उभारण्याची संकल्पना आहे. सौ नयनकुमार रावल यांनी आपल्या भाषणात सांगितले की गावाचा विकास एकजुटीमुळे शक्य होतो. दोंडाईचा शहरात बिनविरोध नगरपालिका झाल्याची जिल्हाभर चर्चा असून त्याचे श्रेय मंत्री जयकुमार रावल यांनाच जाते. या कार्यक्रमातून दोंडाईचा शहरात सर्वांगीण विकासाचा निर्धार पुन्हा एकदा अधोरेखित झाला.
काही नगरसेवक आणि सीओंशी बोलत होतो की तुम्ही आता बरगड झटका, कामाला लागा, खूप प्रोजेक्ट्स आहेत, निधी खेचण्यासाठी सुद्धा स्पर्धा आहे, तो आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. अंडरग्राऊंड गटर आपल्याला करायची, ते जे पाणी आपल्याला ते निघेल सिवेज ट्रीटमेंट नंतर ते पाण्या बगीच्यांना वापरून तिथे झाडं लावायचे, सगळ्या सगळे विषय आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. आणि मग ते करण्यासाठी हा बालाजीचा रथ आहे, काही एकट्या दुकट्याचा विषय नाही. आपण सगळ्यांनी म्हणून तो प्रयत्न आपल्याला केला आणि आपण जर सातत्याने एक दशक दीड दशक काम करत राहिलो तर त्याचा परिणाम मग दिसेल. आज जरी झाड लावलं आणि किती त्याला ठिबक आणि खत दिलं तर दहा पंधरा दिवस वर्षानंतर त्याची सावली मिळेल. आपण जो कार्यक्रम हा राजपथवर आपण घेतला होता सुधीर भाऊंचा, आज कुठेतरी ते झाडं दिसतात आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पिवळा रंग तिथे दिसेल, हिवाळ्यामध्ये तिथे गुलाबी रंग दिसेल. आणि तो सारा प्रयत्न हा सामूहिक आपल्या सगळ्यांचा प्रयत्न. मी मनापासून हस्ती बँकेचं अभिनंदन करेल, दोन क्षेत्रासाठी अभिनंदन करेल की एक की सातत्याने दोंडाईच्याची अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या हस्ती बँकेच्या माध्यमातून त्यांनी सातत्याने केलं आणि वर्षोपण वर्ष केलं. ते आता नव्याने मल्टी स्टेट बँक बनणार आहे, शेड्यूल बँक बनणार आहे. शेड्यूल बँक स्टेटस आहे, ते स्टेटस आपल्याला हजार कोटीच्या टर्नओव्हरच्या वर मिळत असतं, तेही त्यांना मिळेल. आणि मल्टी स्टेट बँक जर मिळाली तर एक हक्काची बँक ही दोंडाईच्यावरनं आपल्याला उद्या बरोडा असेल, अहमदाबाद असेल, सुरत असेल, अजून कुठले शहर असतील, मध्य प्रदेशमधलं भोपाल असेल.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच T D S P H maintain, R O पाण्याने व सहा एम एम विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, चौदा तास उपलब्ध. सहा फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क शहाऐंशी पंचवीस सत्त्याण्णव शून्य नऊ अठ्ठेचाळीस.